मंत्र्यांकडे काय मागणी केली आणि आता खासदार साहेबांना कुठलं निवेदन दिलं?
साहेब, आम्ही केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेबांचे या ठिकाणी शिवजन्मभूमीमध्ये स्वागत केले. कोल्हे साहेब या ठिकाणी खासदार म्हणून ते त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या संसदेमध्ये लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावत असतात. आम्ही मेन आमची सर्वात महत्त्वाची मागणी होती का नारायणगाव बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना राहण्यासाठी निवास नाही आहे. गेले अनेक वर्षापासून साहेब त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपली बाजार समिती चांगले काम करते, पण शेतकरी फार लांबून येते, त्या ठिकाणी निवास केंद्र पाहिजे. त्या ठिकाणचे जे काही सचिव आहेत ते उमरटपणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी संगती बोलतात. आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिले का सोयाबीन केंद्र हे खेडलं आहे, 50 किलोमीटर इथला शेतकरी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आहे. आम्हाला ते खरेदी केंद्र त्या ठिकाणी द्या. पीक विम्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठा घोटाळा आहे साहेब. आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. आम्ही त्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे का पीक विम्याचे पैसे आम्हाला गेल्या वर्षी जे भेटले नाही आहे, कांद्याचे काही त्या ठिकाणी अनुदान येणं बाकी आहे, ते आम्हाला त्या ठिकाणी भेटलं. सर्वात महत्त्वाचं, माझे मित्र योगेश तोडकर, आम्ही संघटनेमध्ये त्या ठिकाणी काम करतो. गेल्या वर्षी त्यांनी फ्लावर लावली होती, फ्लावरचं बियाणं निकृष्ट दर्जात त्या ठिकाणी निघालं, परंतु आम्ही वेळोवेळी तक्रार करूनसुद्धा त्या ठिकाणी कृषी अधिकारी असून त्यांनी कुठली त्याने आमची बाजू समजून व्यवस्थित घेत नाही आहे. दखल न घेतल्यामुळं आज या माणसाच्या त्या ठिकाणी 8 ते 9 एकर फ्लावर होती, खर्च एवढा भरमसाठ झाला आणि जे काय आहे ते बियाणे कंपनी हातवर करतात, आम्हाला त्या ठिकाणी कुठेही नाही देत नाही. त्यामुळे खासदार साहेबांनी आत्ता आम्हाला त्या ठिकाणी सकारात्मक त्या ठिकाणी निर्णय लगेच त्यांनी हे बघा हे निवेदन आहे, या निवेदनात त्यांनी लगेच त्यांनी
सकटा कंपनी
कुणाकडे तुषार भाऊ ते निवेदन त्यांनी लगेच त्या ठिकाणी नोंदवलेले आहे का तुम्हाला त्या ठिकाणी तत्काळ आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे. आणि चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी विनंती केलेली आहे आम्ही या ठिकाणी हे बघा हे तुम्हाला दाखवतो, लगेच त्यांनी हे केलेलं आहे. जे कृषी केंद्र आहे सोयाबीनचे या ठिकाणी चालू झालं पाहिजे. नाफेडने त्या ठिकाणी कांद्याची खरेदी जुन्नर तालुक्यामध्ये केली पाहिजे आणि शेतकऱ्यांवरती जो होणारा अन्याय आहे तो या ठिकाणी दाबला गेला नाही पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी वेळ प्रसंगी आमच्यावरती जरी कोणी गोळ्या जरी झाडल्या तरी आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आवाज त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पोहोचवणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय शिवराय.
सर, आपण काय सांगाल?
तर माननीय केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जी भेट दिली KVKला आणि त्यांनी गेले अनेक दिवस प्रत्येक राज्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांशी जो संवाद साधणं सुरू केलं, ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट. ही नक्कीच माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब कृषी मंत्री होऊन गेल्यानंतर अनेक वर्ष देशाचा कृषी मंत्री कोण याचं उत्तर हे आदरणीय पवारसाहेबच होतं. पण आता शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून, यांच्या या अभियानातून शेतकऱ्यांपर्यंत, बांधापर्यंत वैज्ञानिक जात आहेत, संवाद होत आहे, यातून काहीतरी एक सकारात्मक गोष्ट समोर येईल अशी अपेक्षा आपण नक्कीच बाळगूयात. आणि शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना समजून घेण्यासाठी कृषी मंत्री बांधावर जाणं ही नक्कीच एक आनंदाची आणि दिलासादायक गोष्ट शेतकऱ्यांसाठी सुद्धा आहे. कारण आजच्या परिस्थितीमध्ये शेती हा बाय चॉईस होण्यापेक्षा बाय कंपल्शन होणारा व्यवसाय होतो. ही एक चॅलेंजिंग फेज आहे आणि यामध्ये शेतीमध्ये ॲग्रोक्लायमॅटिक चेंजेस बरोबरच मार्केटिंगच्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्याचं सोल्युशन समोर येण्यासाठी जे विकसित भारताचं स्वप्न बघितल्याचं केंद्र सरकारकडून सांगितलं जातं, त्या दृष्टीने सकारात्मक पाऊल पडेल अशी आपण अपेक्षा बाळगतो.
सर.